नर्मदे हर, जय श्रीराम. आपण समोर पाहू शकता, हा जो तलाव दिसतोय याला मिठी तलाई तलाव असं म्हणतात. बाजूला मागच्या साईडला समुद्र आहे. तो समुद्राचं पाणी खारं असतं, पण ह्या तलावाचं पाणी गोड असतं. त्यामुळे ह्या जागेला आणि ह्या तलावाला मिठी तलाई म्हणजेच मिठा तलाव असं बोलतात. सकाळचं धुकं या ठिकाणी साठलंय. नर्मदे हर, जय श्रीराम.